फाटके होते खिसे अन नोटही नवती खरी, फाटके होते खिसे अन नोटही नवती खरी, पण उगवत्या चांदण्यावर, पण उगवत्या चांदण्यावर मालकी वाटायची, पण उगवत्या चांदण्यावर मालकी वाटायची. ते दिवस आता कुठे जेव्हा फुले बोलायची, ते दिवस आता कुठे जेव्हा फुले बोलायची. दूर ती गेली तरीही सावली भेटायची, ते दिवस आता कुठे. <clears throat> खरं तर ही कविता अनेक ठिकाणी म्हटल्यावर कोणतरी एक रसिक माणूस मला भेटला की म्हात्रे तुम्ही फार सुंदर लिहिलेला आहे, फक्त एक शब्द बदला त्यातला. म्हटलं कुठला शब्द? तर ते म्हटले सावली लिहिले ना तिथे सावल्या लिहा. मी म्हटलं तुमचा बारदाना जरा मोठा दिसतोय, मला एक सावली पुरते ना. दूर ती गेली तरीही सावली भेटायची, त्या तिच्या वाटेवरी ती झिंगती झाडे जुनी, त्या तिच्या वाटेवरी ती झिंगती झाडे जुनी, हात देताना तिला, हात देताना तिला माझीच फांदी व्हायची, हात देताना तिला माझीच फांदी व्हायची, ते दिवस आता कुठे. पुढचा शेर असा आहे, एक गावाकडचा शेर आहे. किती आपली मोठी शाळा होती गावाकडची, मनातली शाळा होती. वरनिळी कौले नभाची डोंगराची भिंत ती, वरनिळी कौले नभाची डोंगराची भिंत ती, ते नदी काठी भटकणे, ते नदी काठी भटकणे हीच शाळा व्हायची, ते नदी काठी भटकणे हीच शाळा व्हायची, ते दिवस आता कुठे. एक आजीच्या आठवणीचा शेर आहे बघा. सगळ्यांना आज्या, आपल्या म्हाताऱ्या आज्या सुरकुतलेल्या हाताने असं थरथरत चहा देणाऱ्या किंवा बोलणाऱ्या. तर जीर्ण पानं बघितली की मला ते सुरकुतलेले हात आठवतात आजीचे, आणि त्यातून हा शेर आलेला आहे की जीर्ण या पत्रातून मी चाळतो मजलासे, जीर्ण या पत्रातून मी, फार अलगदपणे ती पत्राची ठेवावी लागतात. जीर्ण या पत्रातून मी चाळतो मजलासे, ती जशी हलक्या हाताने, ती जशी हलक्या हाताने भाकरी परतायची, ती जशी हलक्या हाताने भाकरी परतायची, ते दिवस आता कुठे. वागणे होते असे की कागदी नावा जशा. अंगण नावाची गोष्ट आपली होती आयुष्यात, ती नष्ट झाली सगळ्या फ्लॅट संस्कृतीमध्ये. त्या अंगणाची आठवण अशी आहे माझी की वागणे होते असे की कागदी नावा जशा, अंगणातून धावताना, अंगणातून धावताना काचही मऊहायची, अंगणातून धावताना काचही मऊहायची, ते दिवस आता कुठे. मी जरी नाही म्हणालो पावले वळती तिथे. हा सगळ्या तरुण लोकांचा शेर आहे की कॉलेजमधून आपलं घरी आलो की भर उन्हात सुद्धा परत जावंसं वाटतं बाहेर, चैन पडत नाही घरी, कारण एस एम एस आलेला असतो. मी जरी नाही म्हणालो पावले वळती तिथे. आई म्हणते की कशाला उन्हात मरायला जातोस या, असं आई म्हणत असते, तरी मला उन्हात जातात. कारण <clears throat> मी जरी नाही म्हणालो पावले वळती तिथे, भरवून आला चांदण्याचा, भरवून आला चांदण्याचा लेपती समजायची, भरवून आला चांदण्याचा लेपती समजायची, ते दिवस आता कुठे. एक परत एक गावच्या आठवणीचा शेर आहे. किती गाव आपलं साधं होतं पूर्वी. गवत ही भोळे असे की साप खेळू द्यायचे. गावाकडचं सगळं वातावरण असं असतं, सगळ्यांचं स्वागत करतो गवत, जसं सगळ्यांचं स्वागत करतं ना, कुत्रा येतो, मांजर येते, कोंबडा येतो, सगळे येतात. साप आला तरी सापाचं पण गवत स्वागत करतं. इतकंच काय, गवतामध्ये सुंदर दिसतो साप आपल्याला. इतकंच सगळं गावाचं प्रेम असतं की गवतही भोळे असे की साप खेळू द्यायचे. आणि मग ते गाव सोडताना काय होतं सापाचं, सोडताना गाव त्यांची, सोडताना गाव त्यांची कात हिरवी व्हायची, सोडताना गाव त्यांची कात हिरवी व्हायची, ते दिवस आता कुठे. गावच्या लेकी सुना असतात गावाकडे, आणि काय असतं नातं गावचं, की झाड पानांना घराचा एवढा होता लळा, झाड पानांना घराचा एवढा होता लळा, गावच्या लेकी सुनांची, गावच्या लेकी सुनांची पालवी बोलायची, गावच्या लेकी सुनांची पालवी बोलायची, ते दिवस आता कुठे. हे खूप आवडता शेर आहे माझा की सोडताना गाव वाटे राहिले काही घरी, सोडताना गाव वाटे राहिले काही घरी, तेच सांगाया जणू, तेच सांगाया जणू दारात मांजर यायची, तेच सांगाया जणू दारात मांजर यायची, ते दिवस आता कुठे. आणि एक शे-, खूप शेवटचा माझा आवडता शेर आहे की फार महाराष्ट्रानं गरिबी भोगली, फार सेकंड हँड पुस्तकं वाचत आम्ही मोठे झालो, मोठ्या भावाचे कपडे, मोठ्या भावाच्या चपला, अनेक वर्ष चपला नावाची गोष्ट माहीतच नव्हती. अनवाणी पायाने शाळेत गेलो, गोंडपाटं घेऊन धावायचो शाळेत जागा पकडण्यासाठी. अत्यंत गरिबी भोगली आणि त्या गरिबीतून आपण मोठे झालो आणि त्याच्यामुळं त्या गरिबीत बघितलेल्या शाळेचं भयंकर प्रेम आपल्याला आहे. अजून आपल्याला जुने शिक्षक आठवतात, जुने धडे आठवतात, जुन्या कविता आठवतात, कारण तो सगळा अत्यंत आपुलकीनं जपलेला हृदयातला भा-, भाव आहे, तो अजून मनामध्ये आहे. अलीकडची मुलं फार श्रीमंत शाळेमध्ये जातात, काय त्यांचे कपडे असतात, काय टायबूट घालतात, पण आपल्याला जे शाळेविषयी वाटतं किंवा गावाविषयी वाटतं ते ह्या नवीन पिढीला वाटत नाही. कारण आपले शिक्षक वेगळे, आपले फळे वेगळे, आपल्या कविता वेगळ्या. अ, एखादी कविता सांगताना आमचे शिक्षक रडायचे आणि सगळा वर्ग गदगदायचा. ते सग-, शिक्षक राहिले नाहीत, ते वर्ग राहिले नाहीत, त्या कविता राहिल्या नाहीत, अशी सगळी स्थिती. पण ही कविता गरिबीची शी-, आणि गरिबीचं तुम्हाला सांगतो, मराठीमध्ये आता अभिजात भाषा झाली ती सोडून द्या, पण गरिबीमध्ये आमच्या पूर्वीच्या काळात सिलेबस असा असायचा ना की सिलेबस मराठीचा आहे की गरिबीचा आहे हेच कळायचं नाही. ठीक आहे, एका गावात एक गरीब शेतकरी राहत होता, एका गावात एक दरिद्री ब्राह्मण राहत होता, अशीच सुरुवात असायची. सगळ्या गरिबीचंच शिक्षण चाललंय की का असं वाटायचं. इतके गरिबीचं ट्रेनिंग आपलं झालेलं आहे. पण त्या गरिबीमध्ये काय श्रीमंती होती. हा शेर जर का आवडला तर जोरदार टाळ्या तुम्ही द्या, उर्दूच्या स्टाईलमध्ये, अ, द्यायला हरकत नाही. की फाटके होते खिसे अन नोटही नवती खरी, फाटके होते खिसे अन नोटही नवती खरी, फाटके होते खिसे अन नोटही नवती खरी, पण उगवत्या चांदण्यावर, पण उगवत्या चांदण्यावर मालकी वाटायची, पण उगवत्या चांदण्यावर मालकी वाटायची. दूर ती गेली तरीही सावली भेटायची. ते दिवस आता कुठे जेव्हा फुले बोलायची, दूर ती गेली तरीही सावली भेटायची.